देशाच्या ईशान्येकडच्या 8 राज्यांची अष्टलक्ष्मी म्हणून पूजा करत असून त्यांना विकासात मागे राहू देणार नाही, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. अरुणाचल प्रदेशात इटानगर इथं त्यांनी सुमारे 5100 कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी केली. त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या ईशान्येकडची राज्य म्हणजे देशाच्या विकासाला चालना देणारं बळ आहे, अशा शब्दात त्यांनी या राज्याचं महत्त्व अधोरेखित केलं.
अभी पिछले हफ्ते ही मैं मिजोरम, मणिपुर और असम गया था और रात गुवाहाटी में रुका था. नॉर्थ ईस्ट मुझे दिल से पसंद है और इसलिए हमने दिल की दूरी भी मिटाई है, दिल्ली को आपके पास लेकर के आए हैं. साथियों, हम नॉर्थ ईस्ट के आठों राज्यों को अष्टलक्ष्मी के रूप में पूजते हैं, इसलिए इस क्षेत्र को विकास में पीछे नहीं देख सकते. यहां विकास के लिए केंद्र सरकार ज्यादा से ज्यादा पैसे खर्च कर रही है.
ही राज्य आपल्या हृदयाच्या अतिशय जवळ असलेले राज्य आहेत, त्यामुळेच या भागातल्या राज्यांना आपण 70पेक्षा जास्त वेळा भेट दिली असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रालोआ सरकार सत्तेत आल्यावर खऱ्या अर्थानं या भागांचा विकास सुरू झाला. यापूर्वी राज्यांना मागास हा शिक्का मारून त्याकडे दुर्लक्ष केलं जायचं आणि दुर्गम भागांकडे दुर्लक्ष करण्याची काँग्रेसची जुनी खोड असल्याची टीका त्यांनी केली.
कांग्रेस जैसे दल सोचते थे कि अरुणाचल में इतने कम लोग हैं, लोकसभा की 2 ही सीटें हैं, तो क्यों अरुणाचल पर ध्यान दिया जाए. कांग्रेस की सोच का अरुणाचल को, पूरे नॉर्थ ईस्ट को बहुत नुकसान हुआ. हमारा पूरा नॉर्थ ईस्ट विकास में बहुत पीछे छूट गया. साथियों, आपने जब 2014 में मुझे देश की सेवा का अवसर दिया तो मैंने कांग्रेसी सोच से देश को मुक्ति दिलाने की ठान ली.
यावेळी पंतप्रधानांनी ईशान्येकडच्या राज्यांच्या विकासासाठी भरीव निधी दिला जात असल्याचं अधोरेखित केलं. यामुळेच ईशान्येच्या आणि त्याबरोबरच अरुणाचलच्या विकासाची प्रक्रिया सुरू झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी विविध विकास कामांची माहिती दिली. त्याचवेळी आजपासून सुरू झालेल्या GST बचत उत्सवाचा उल्लेख करून अरुणाचलच्या जनतेला त्याचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलं. यापूर्वी त्यांनी इटानगर इथं सेंद्रिय पदार्थांच्या उत्पादकांच्या स्टॉलला भेट दिली आणि त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या उत्पादनांची माहिती घेतली. तसंच पंतप्रधानांनी बचत उत्सव कार्यक्रमात विविध उत्पादकांशी संवाद साधला. आज पायाभरणी झालेल्या प्रकल्पांमध्ये जलविद्युत प्रकल्पांचा समावेश आहे. अत्याधुनिक जलविद्युत प्रकल्पांमुळे अरुणाचल प्रदेशमध्ये वीजनिर्मिती क्षमता वाढणार आहे. त्याशिवाय तवांग इथल्या प्रस्तावित संमेलन केंद्राचं भूमिपूजनही त्यांनी केलं. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांचं आयोजन करण्यासाठी 9800 फूट परिसरात हे सभागृह बांधलं जाणार आहे. याशिवाय पंतप्रधानांनी रस्ते, आरोग्यविषयक सुविधा आणि महिलांसाठीच्या वसतिगृहाचीही पायाभरणी केली. पंतप्रधानांनी इटानगर इथं एक रोड शो देखील केला. दुपारनंतर पंतप्रधान त्रिपुरा इथं माता त्रिपुरसुंदरी मंदिर परिसराचं उद्घाटन करतील, तसंच पूजा आणि दर्शनही घेतील. अलीकडेच माताबरी इथला हा संपूर्ण परिसर विकसित करण्यात आला आहे. 51 शक्तिपीठांपैकी एक मानल्या जाणाऱ्या त्रिपुरसुंदरीच्या या प्राचीन मंदिरात नवे रस्ते आणि मंदिर परिसरात अनेक सभागृह बांधण्यात आली आहेत. आजपासून GSTचे नवे दर लागू झाले आहेत.